नमस्कार. आता जानकीला पोलिसांनी पकडून नेलेलं असतं, पण ऋषिकेशचा विश्वास असतो की जानकी असं करूच शकत नाही. त्यामुळे ऋषिकेश आता टेन्शनला आलेला असतो की कशा प्रकारे मी आता लताबाईंना शोधू आणि जानकी निर्दोष आहे हे सिद्ध करू. आता ऋषिकेश इकडे तिकडे लताबाईंना शोधत असतो. तेवढ्यात तिथे सौमित्र येतो. सौमित्र म्हणतो, काय झालं दादा? त्यानंतर आता घडला प्रकार ऋषिकेश हा सौमित्राला सांगतो. सौमित्र म्हणतो, काही काळजी करू नको, मला माहिती आहे वहिनी असं करूच शकत नाही. ऋषिकेश म्हणतो, नक्की ना? त्यावेळी सौमित्र म्हणतो, होय नक्की, माझ्यापेक्षा जास्त विश्वास माझा वहिनीवर आहे, वहिनी असं वागूच शकत नाही, असं सौमित्र म्हणतो. त्यानंतर आता ऋषिकेश म्हणतो, पण आता कसं आपण सिद्ध करायचं, नेमकी लताबाई कुठे आहे हेच कळत नाही. आता लताबाईंना कोणी किडनॅप केलं हे सुद्धा कळत नाही आणि आपण लताबाईंना शोधून कुठनं आणायची. सौमित्र म्हणतो, काही काळजी करू नको दादा, काहीतरी क्लू आपल्याला सापडेल, आपण जरा शोधाशोध करूया. दोघंही इकडे तिकडे शोधाशोध करत असतात. आता सौमित्राला एक शंका असते. सौमित्र म्हणतो, मी काय म्हणतो दादा, या सगळ्यामागे ना नक्कीच ऐश्वर्या असू शकते, मला दाट संशय आहे. त्यावेळी ऋषिकेश म्हणतो, अरे ती जर असेल तर आपल्याला काहीतरी क्लू तर भेटला पाहिजे ना, आपल्याला क्लू भेटला तरच आपण ती आहे हे सिद्ध करू शकतो. आता सौमित्र म्हणतो, आपण एक काम करूया, लताबाईंचं भूत तयार करूया आणि ते भूत ऐश्वर्यासमोर आणूया, म्हणजे घाबरून ऐश्वर्या सगळं सत्य ओकू शकते. आता ऋषिकेश म्हणतो, हो बरोबर बोलला सौमित्र. आता सौमित्र म्हणतो, आपण एक काम करूया, त्यासाठी ना आपण सोबत गुलाबला सुद्धा घेऊया. ठरल्याप्रमाणे रात्र होते आणि रात्री आता गुलाबला भूत बनवले जाते. लताबाईंचं भूत बनवून गुलाब हा आता ऐश्वर्या झोपले त्या रूमकडे येतो आणि आता गुलाब लताबाईंचं भूत बनलाय हे ऐश्वर्याला माहिती नसतं आणि ऐश्वर्या बघते बघते आणि घाबरते आणि म्हणते, तुम्ही तुम्ही इथं कसं काय? अहो मी तर तुम्हाला किडनॅप केलं होतं, तुम्ही मेलात कधी आणि भूत झालात कधी? आता हे सगळं प्रकरण ऋषिकेश हा मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करत असतो. लताबाईंचं भूत बघून ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते आणि त्याच अवस्थेत ती आता सगळं सत्य बोलत असते. आता हे सगळं सत्य ऋषिकेशने मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं असतं आणि आता ऐश्वर्याविरोधात मोठा पुरावा तयार केलेला असतो. त्यानंतर आता ऋषिकेश आणि सौमित्र खुश झालेले असतात आणि ऋषिकेश म्हणतो, मी काय म्हणतोय सौमित्र, आपल्याला आता मोठा पुरावा सापडलेला आहे, हा पुरावा आपण पोलिसांना दाखवूया आणि आपल्या जानकीला सोडवून आणूया. त्यानंतर ऋषिकेश सौमित्र दोघंही आता पोलीस स्टेशनला आलेले असतात आणि ते पोलिसांना तो रेकॉर्डिंगचा पुरावा दाखवतात. पुरावा बघून आता पोलीस जानकीला सोडून देतात. जानकीला सोडतात. जानकी म्हणते, काय झालं, तुम्ही कोणता पुरावा दाखवलात? त्यानंतर आता ऋषिकेश आणि सौमित्र तो रेकॉर्डिंगचा पुरावा जानकीला दाखवतात. जानकी म्हणते, ते कसं काय? त्यानंतर आता दोघंही स्टोरी सांगतात की नेमकं काय घडलं होतं. आता ते ऐकून जानकीला हसूच आवरेनासं होतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.